Hello friends, तर आज आम्ही चाललो आहोत आमचा नवीन रूम बघायला. म्हणजे आम्ही रेंटनी नवीन रूम घेतलेला आहे. बाळ झाल्यापासून आम्ही पहिल्यांदाच त्या घरी राहायला जाणार आहोत. आम्ही रूम चेंज केला आहे सध्या, कारण बाळामुळे आम्ही मम्मीच्या शेजारीच घेतला आहे रूम. जाता जाता आम्ही आमच्या चौकातला गणपती बघितला. खूप छान वाटलं गणपती बघून.
मन अगदी प्रसन्न झालं गणपती बघून.
आम्ही दोघे चाललो होतो मस्त गाडीवरती पहिल्यांदाच. पिल्लूला घरी झोपवलं होतं मम्मीपाशी. पिल्लूला
पुण्यात रस्ते कमी आणि खड्डे जास्त आहेत. काय करणार?
खूप दिवसांनी आम्ही दोघंच बाहेर पडलो होतो बाईकवरती. इथून आतमध्ये नवीन रूम आहे, तिथेच गणपती बसवला आहे. आम्ही तिथून गणपती असं मस्त हे करून वरती बसवलं होतं छान, त्यामुळं आम्हाला खालतून व्यवस्थित निघता आलं. असं थोडंसं चॉल टाईपच आहे, पण ठीक आहे, न्यू आहे. जुने भाडोत्री काहीतरी 12 वर्ष राहत होते, त्यामुळं रूम नवीन करायचं चाललं आहे, त्यांचा कलर वगैरे करायचं. तर मी अजून रूममध्ये आले नव्हते, त्यामुळं हे घेऊन आले होते मला रूमवर, रूम बघायला, बघ कसं आहे म्हणून, आवडतो आहे का तुला. मी म्हटलं ठीक आहे, छान आहे. मग ते रिनोव्हेशन चाललं होतं, रिनोव्हेशन म्हणजे कलर वगैरे चाललं होतं घराचा, किचन वगैरे बनत होतं. तेच मी बघायला आले होते, काय आहे का व्यवस्थित आहे का सगळं. मग तिथून येता येता आम्ही अजून एक गणपती बघितला, छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथं मागे पुतळा होता, तिथूनच मस्तपैकी गणपतीचं डेकोरेशन केलं होतं. गणपती बघायला तर मिळाले नाही बाळामुळं, पण असेच जाता येता आम्ही गणपती बघितले जे काही चौकात लागले होते. जाता जाता वडापाव घेतला मस्त गरम गरम वडापाव, आणि यांना खूप आवडतो वडापाव. वडापाव बघितल्यावर सोडत नाहीत अजिबात, घेतातच. म्हणून तर पिल्लूसाठी घरी आले, पिल्लूसाठी बेल्ट आणला होता, तो लावून बघितला. पिल्लू बघत होती आमच्याकडे मस्त, आजीबरोबर खेळत होती मी येईपर्यंत मस्त. मग मग तिला म्हटलं फोटो काढूया आपण, तर फोटोची पोज बघा कशी देते. <laughs> माझ्यासाठी मग येताना मी क्लिप रब्बर घेऊन आले होते, आणि चप्पल पण घ्यायची होती मला, मग मी चप्पल पण एक घेतली माझ्यासाठी आणि घेऊन आले. चॅनल आवडला असेल तर, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.